हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं पोलीस संघ आणि हुपरी परिसर पत्रकार संघ यांच्यात क्रिकेट सामना झाला. या सामन्यात पोलीस संघानं 57 धावांनी विजय मिळवला. कॉन्स्टेबल दर्शन धुळे यांना सामनावीर तर पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे यांना उत्कृष्ट गोलंदाज म्हणून सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस आणि पत्रकार दिनाचं औचित्य साधून हुपरी इथं क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली. पोलीस संघ विरुद्ध हुपरी परिसर पत्रकार संघ यांच्यात मैत्रीपूर्ण सामना झाला. या सामन्यात हुपरी पोलीस संघानं 57 धावांनी विजय मिळवला. कॉन्स्टेबल दर्शन धुळे यांना सामनावीर तर पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे यांना उत्कृष्ट गोलंदाज म्हणून सन्मानित करण्यात आलं. पोलीस संघानं नाणेफेक जिंकून सुरुवातीला फलंदाजी घेतली. 8 षटकात 113 धावांचा डोंगर पोलीस संघानं उभा केला. त्यामध्ये कॉन्स्टेबल दर्शन धुळे यांनी 79 धावा केल्या. त्यानंतर मैदानात उतरलेल्या पत्रकार संघाला 56 धावा करता आल्या. विजेत्या आणि उपविजेत्या संघांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. पंच म्हणून लल्लन पाटील, विकास भिसे, अभिजित शेटके, जितेंद्र गायकवाड तर स्कोरर म्हणून जावेद मुल्लाणी यांनी काम पाहिलं.